समर्थ, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. बरेच दिवस झाले, जवळजवळ पंधरा दिवस झाले आपल्या चॅनेलवर व्हिडिओ आले नाहीत. माझं म्हणजे चॅनेल चेकिंगमुळे बऱ्याच ताईंच्याकडे माझा कॉन्टॅक्ट नंबर होता, व्हॉट्सअपला कमेंटला बरेच मेसेज आले की ताई तुमचे व्हिडिओ काय येत नाहीत, एक तरी व्हिडिओ टाका ताई, असं करू नका. पण काय कुणाला काय सांगायचं तेच समजत नव्हतं, तुम्हाला तर माहिती आहे. आणि या पंधरा दिवसात ना मी बऱ्याच म्हणजे बऱ्याच गोष्टी शिकल्या. सगळ्यात पहिलं म्हणजे आपलं टाइम मॅनेजमेंट सगळ्यात चुकीचं असतं. माझं स्वतःचं सांगते, तुमचं माहिती नाही आहे. आत्ता यावेळेला लक्षात आलं बाबा मोठमोठे यूट्यूबर कसं सगळं म्हणजे मॅनेज करत असतील, कारण त्यांचेसुद्धा पार्ट टाईम व्यवसाय असतील. माझा पण पार्ट टाईम व्यवसाय आहे मशीनचा, तुम्हाला तर माहिती आहे. आणि दिवा म्हणजे गणपती गौरी एवढा फुल सीझन असतो, त्यावेळेला मला यूट्यूबकडे अजिबात वेळच मिळाला नाही व्हिडिओ बनवायला. आणि म्हणजे मशीनचं काम करणार का यूट्यूबचे व्हिडिओ बनवणार, आणि यूट्यूबचे व्हिडिओ बनवताना म्हणजे मला प्रॉपर थोडाफार अभ्यास करावा लागतो की तुम्हाला काय माहिती सांगायची. आणि झालं कसं, तेच तेच व्हिडिओ टाकायचं, मला सुद्धा अक्षरशः कंटाळा यायला लागला. कारण ठीक आहे, ज्यावेळेला अपडेट येत असतात त्यावेळी तर सांगतच असते, पण प्रत्येक वेळी तेच तेच टॉपिक लोकांना कसं पटवून देता येतील, तेच तेच, मग मलाही कंटाळा यायला लागला. आणि मशीनची पण एवढी कामं आलेली, मग मी मला दोन्हीपैकी एक चॉईस करणं गरजेचं होतं. मी म्हटलं नाही, यूट्यूब आपण नंतर करू शकतो, आत्ता फक्त सगळ्यात महत्त्वाचं आहे मशीनचं, कारण कस्टमर एकदा गेले की परत मिळवणं खूप अवघड असतं. म्हणून मी मशीनचंच काम चालू केलं. परत म्हटलं जाऊ दे, गौरी गणपतीला गावी गेल्यानंतर छान छान व्हिडिओ बनवेन, गावचं वातावरण छान असतं. गेले गावी, पण काय म्हणतात त्यातलं, मुंबईमध्ये एवढी फुल गरमी आणि गावी एवढी थंडी, त्यामुळं ना मी एवढी आजारी पडले की मला व्हिडिओ बनवणं पॉसिबलच झालं नाही. जवळजवळ ना आठ ते दहा दिवस ना फक्त आजारात गेले. त्यावेळेला लक्षात आलं, अरे बापरे, हे मोठमोठे युट्यूबर कधी आजारी पडत नसतील का, किंवा त्यांचं असं कधी काही महत्त्वाचं काम नसेल का हो येत. बघा ना, त्यांचे टाइम टू टाइम व्हिडिओ असतात, मग आपले का नसतात, म्हणजे माझे. त्यामुळे मला असं जाणवलं नाही बाबा आपण खूप पाठीमागे राहिलोय, आपण लोकांना सांगत बसतोय की असं करा, हे असे व्हिडिओ बनवा, या टायमिंगला अपलोड करा, हे करा, ते करा, पण माझं काय चाललंय, माझं मी पूर्ण या सगळ्यात पाठीमागं पडायला लागले असं मला वाटायला लागलं. आणि ठीक आहे, मी तर तुम्हाला यूट्यूबची वेळोवेळी अपडेट देतच असते, जशी माहिती नवीन येईल तसं द्यायचा प्रयत्न करते, किंवा मला जर असं काही वाटलं की हे यूट्यूबरांसाठी गरजेचं आहे तर ते मी नक्की देईन. पण अजून जर तुम्हाला दुसरे कशाच्या संदर्भात व्हिडिओ पाहिजे असतील ना तर प्लीज कमेंट करून सांगा, मी त्या संदर्भात सुद्धा व्हिडिओ बनवेन. कारण ठीक आहे, यूट्यूबची तर माहिती बघा, ज्या वेळेला नवीन अपडेट येणार त्यावेळेला तर देणारच, पण रोज रोज तेच तेच टॉपिक आता मला तर ते पॉसिबल होईना झाले, कारण एकच टॉपिक वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांना सारखं तेच तेच सांगत बसायचं. आणि खरं सांगू का, यूट्यूब खरंच सोपं आहे. जर आपण आप फक्त यूट्यूबचा काय नियम आहे, तुम्ही तुमचे व्हिडिओ आपल्या भाषेत आपल्याला जसं जमतील तसं बनवायला त्यांनी सांगितलेलं आहे. आता काही काही यूट्यूबर जे मोठमोठे आहेत त्यांचं बघा ना, त्यांनी थोडीच एवढं आपण एवढं म्हणजे व्यवस्थित नियम पाळून चाललोय, पण त्यांनी कुठे एवढे नियम पाळले तरी ते आज सक्सेस झालेत का? तर त्यावेळेला त्यांच्या वेळेला एवढं स्ट्रगल नव्हतं, पण आपल्या वेळेला खूप स्ट्रगल आहे, सगळं मान्य आहे. पण आपलं काय झालं, आपण ट्रेंडिंग टॉपिक निवडत नाहीये. कधीही कोणतेही व्हिडिओ टाकतोय, जसं म्हणजे काय म्हणतात, रोज जसं जसे दिवस वेगवेगळे येतील तस तसं त्याप्रमाणे वेगवेगळे व्हिडिओ टाकावे लागतात. त्याच वेळेला यूट्यूबमध्ये सक्सेस होऊ शकतो असं मला वाटते. आपण एकाच टॉपिकवर जास्त भर देतोय, लोक पण ते जास्त टॉपिक बघायला मागत नाहीत असं मला वाटायला लागलंय. आता प्रत्येकाची इच्छा वेगळी आहे आणि यूट्यूबवर ठीक आहे, माहिती आहे यूट्यूबची, पण सांगून सांगून किती सांगायची. आणि हल्ली कोणीसुद्धा असं नाही आहे की त्यांना यूट्यूबची माहिती नाही आहे. अशा मला आता चॅनेल चेक करते ना त्यावेळेला बऱ्याच अशा ताई भेटल्या की माझ्यापेक्षा त्यांना जास्त यूट्यूबची माहिती आहे, तरी त्या मागं आहेत. काहीतरी कारणामुळं होतं असं, पण मला असं वाटतं की ठीक आहे, यूट्यूबसोबत तुम्ही दुसराही पार्ट टाईम व्यवसाय करावा आणि सगळ्याचं टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित बसवावं. किंवा अशा बघा निगेटिव्ह कमेंट करतात किंवा लोक, बऱ्याच ताईंचं असंही मत आहे की यूट्यूबवर काम करायची खूप इच्छा आहे, आम्ही व्हिडिओ टाकतो किंवा काय, पण निगेटिव्ह कमेंट येतात. मला बघा की मोठमोठ्या यूट्यूबरांना पण येतात, ते कधीच त्या निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देत नाहीत आणि आपण एवढं लक्ष देतो असतो. आणि सगळ्यात आपलं ना टाईम मॅनेजमेंट तर चुकीचं आहे आणि आपण ना दुसऱ्यांचे व्हिडिओ जास्त बघत बसतोय. आपलं काम स्वतःचं, माझं स्वतः तसंच झालं, माझं स्वतःचं काम राहिलं बाजूला आणि मी दुसऱ्यांच्याच व्हिडिओ जास्त बघत होते की बाबा ह्याच्या व्हिडिओमध्ये काय झालंय, त्याला काहीतरी सांगावं, याला काहीतरी सांगावं, याचा लाईव्ह बघावा, तो काय सांगतोय. हां, कधी कधी बऱ्याच वेळेला असं झालं की मला असं वाटायला लागलं की समोरचा चुकीचा माहिती सांगतोय, पण त्याला कसं सांगू की बाबा हा इथं तू चुकतोयस, म्हणजे नको त्या गोष्टींकडे मी जास्त वळली असं मला वाटायला लागलंय. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, असेही पंधरा दिवस वेस्टेज गेले, तसेही गेले, ठीक आहे, पण त्यातून आपल्याला काहीतरी चांगलं शिकायला मिळालं ना. दिवस वेस्टेज गेले ठीक आहे, पण शिकायला तरी काहीतरी चांगलं मिळालं आणि शिवाय मशीनचं पण काम होतं, ठीक आहे. पण आता जसे आपल्याला जमतील तसे तरी व्हिडिओ टाकायला सुरुवात करूया आणि जसजसे यूट्यूबचे नवीन अपडेट येतील तसतसं मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेनच. पण मला बऱ्याच ताईंना असं सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या व्हिडिओकडे फोकस करा, दुसऱ्यांच्या व्हिडिओकडे अजिबात लक्ष देऊ नका. कारण बऱ्याच अशा गोष्टी जाणवल्या की यांचे व्हिडिओ बघा कसे चालतात, त्यांचे व्हिडिओ कसे चालतात. तुम्ही तुमच्या व्हिडिओकडे फोकस द्या. मी बऱ्याच अजून एक एक दोन अपडेट आहेत यूट्यूबच्या, त्या तुम्हाला सांगायच्या आहेत, कारण त्या संदर्भात जास्त तुम्हाला कोणी माहिती सांगितली नसेल असं मला वाटतंय. पण मी तो एक दोन दिवसात तुम्हाला तो व्हिडिओ सांगणार आहे काय अजून तुम्ही काय काय बदल केले पाहिजेत ते. पण जसं होतंय ना तेवढं ताईंनो ना तुम्ही व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करा. ज्यांना शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचे आहेत तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ पण टाकू शकता. कारण मी काय काय होतंय तुम्ही ना मी जी काही माहिती सांगते ना ती व्यवस्थित ऐकत नाही. मी काय सांगितलेलं, चॅनेल मॉनिटाईज होईपर्यंत तुम्ही शॉर्ट्स किंवा लॉंग या दोन्हीतल्या एकावर काम करा. आठवड्यातून चार लॉंग व्हिडिओ टाका आणि एक शॉर्ट्स व्हिडिओ टाका. का तर दोन्हीतलं एक टार्गेट पूर्ण करायचं आहे, आपण दोन्ही टार्गेट पूर्ण करायला जा जातोय. कारण मी बऱ्याच ताईंना बघितलं, एक तर शॉर्ट्स व्हिडिओ टाकतात, सबस्क्रायबर जास्त होतात, व्ह्यूज काय दहा मिलियन होत नाहीत, मग काय करतात लॉंग व्हिडिओकडे जातात, मग लॉंग व्हिडिओ टाकायला सुरुवात करतात. मग दोन्ही असं करू नका ना, पहिल्यांदा एकावरच कुठेतरी फोकस करा, चॅनेल मॉनिटाईज होऊ द्या, नंतर तुम्ही लाईव्ह घ्या, शॉर्ट्स व्हिडिओ टाका, लॉंग व्हिडिओ टाका, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण सुरुवातीचं जे काही असतात ना, आणि कसं असतं आम्ही तिथपर्यंत गेलेलो असतो, आम्हाला एक अनुभव आलेला असतो, म्हणून आम्हाला असं वाटतं जाऊ द्या आम्ही इथपर्यंत आलोय, तुम्हाला तरी म्हणजे तेवढा त्रास नको, तुम्ही कमी वेळेत व वरती यावं, ह्यासाठी हा एक प्रयत्न चाललेला असतो. ठीक आहे, हा छोटासा एक व्हिडिओ म्हटलं बनवावा, बरेच दिवस झाले व्हिडिओ नव्हते चॅनलवर आणि बऱ्याच कमेंट येत होत्या, म्हणून म्हटलं एक आजचा एक छोटासा व्हिडिओ बनवते. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ ऐकायला आवडतील किंवा अजून काही गोष्टी असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, त्या संदर्भात मी तुम्हाला अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन. आणि यूट्यूबचं काही कोणी टेन्शन घेऊ नका, बऱ्याच जणांच्या व्ह्यूज कमी झाले, सबस्क्रायबर कमी झालेत, गौरी गणपतीचे दिवस आहेत त्यामुळे व्हिडिओ जास्त चालले नाहीत, पण ज्यांचे चालायचे त्यांचे चाललेत. हे बघा, क कुठलाही दिवस कसलाही असू द्या, आपला टॉपिक देण्यावर महत्त्व आहे. आपण कसं लोकांना पटवून देतोय ना त्यावेळेला आपल्या व्ह्यूज पण वाढतात आणि सबस्क्रायबर पण वाढतात. याकडे सुद्धा तुम्ही सगळ्यांनी लक्ष द्या. बऱ्याच जणांनी ताई खूप छान छान व्हिडिओ बनवत आहेत, असेच छान छान व्हिडिओ बनवा आणि लवकर यूट्यूबमध्ये तुम्हाला सुद्धा सक्सेस मिळू द्या ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.